Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, पब्लिक व्हॉइस चॅनलमध्ये आपले स्वागत. नुकतेच हरिभाऊ नाना बागडे यांच्या हस्ते चिकलठाणा येथे महात्मा फुले व सावित्रीबाई फुले यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचे अनावरण करण्यात आले.
धन्यवाद.
भाऊ मोलाचे.
गगन रिठे, दीपक कोतकर, संजय चौधरी, चंदन साळवे, सुनील नाडे, राजू शिंदे, बापूसाहेब देहंडे, पुंडलिकराव मोरे, किसन ठोबे, रवी कावडे, मारुती धोत्रे, बहिराम कदम, सुनील जगताप आणि उपस्थित असलेले सर्वच व्यासपीठावरील मान्यवर आणि बंधू भगिनींनो, मी प्रथमतः चिकलठाण्याच्या या परिसरामध्ये आपल्याला माहिती आहे की या ठिकाणी आपण एक चांगला भव्य असा महाक्रांती सूर्य महात्मा ज्योतिबा फुले व क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले यांचा पूर्णाकृती पुतळा उभा केला आहे. या दोन्ही पुतळ्याचं उद्घाटन झालं असं जाहीर करतो. कारण जे वेळ खूप झालाय, अधिक भाषण करायची आवश्यकता मला आता वाटत नाही. सर्वांनी इथं आपण माझ्या आधीच्या वक्त्याचे भाषण ऐकले, पण जसं महात्मा ज्योतिराव फुलेंनी मुलीच्या शिक्षणासाठी खूप मोठे प्रयत्न केले. मगाशी कोण सांगितलं की सावित्रीबाईंना शाळा काढून दिली, नुसती शाळा काढून दिली नाही तर त्यांना आधी शिकवलं.
महात्मा ज्योतिराव फुलेंनी आपल्या धर्मपत्नीला आधी चांगलं शिकवलं आणि नंतर मुलीला शिकवायला लावलं, मग शाळा काढून दिली. आता हे खरं की त्यावेळेला समाजाची म्हणजे सर्वच समाजाची मुलींना शिकवायची काही मानसिकता नसेलही, जाणून बुजून असेल, काही भीतीपोटी असेल, कारण त्याच्या आधी हजार वर्ष, शेकडो वर्ष आपल्यावर आक्रमणकारी सारखे आक्रमण करत होते आणि त्या आक्रमणकार्याचं भक्ष्य काय असेल तर त्या आपल्या समाजातल्या मुली, मुलं, महिला हे सुद्धा त्यांचं भक्ष्य होतं. आणि त्यामुळे मुलींना बाहेर पडू द्यायचं नाही, महिलांना बाहेर पडू द्यायचं नाही, अशी एक त्यावेळच्या लोकांची समजूत असू शकते. आणि माझ्या आधीच्या वक्त्यांनी सांगितलं की यांना तर त्रास झाला असेल, स्वाभाविक आहे, मान्य करू, परंतु ती मानसिकता त्यावेळेला होती. आणि आता याचा एक उल्लेख केला गेला डॉक्टर कल्याणराव काळेने की मनुस्मृती, मनुस्मृतीमुळे हा विरोध होता. कारण म्हणजे मनु राजा कोण होता? मनु राजा हा क्षत्रिय होता आणि त्याने जे त्याने जे कायदे केलेले होते ते कायदे जो ज्यादा शिकलेला सवरलेला असेल त्याला मोठी शिक्षा, जो गरीब माणूस होता, जो अडाणी माणूस होता, गुन्हा गुन्हा एक जरी असला तरी त्या गुन्ह्याला समान शिक्षा नव्हती. आता जशी आहे तशी, म्हणजे श्रीमंताने गुन्हा केला तेच कलम, गरिबाने गुन्हा केला तेच कलम. त्या काळात त्याने सामान्य माणसाला एक पट शिक्षा असेल तर शिकलेल्या सवरलेल्या ब्राह्मणाला दुप्पट तिप्पट शिक्षा होती तो म्हणून. आणि काँग्रेसच्या एका मोठ्या नेत्याचं नावच म्हणू आहे, मनु शिकवी संघवी, आणि ते सुप्रीम कोर्टाचे वकील आहे. त्यामुळे त्याला नाव ठेवण्यात मतलब नाही. कोणीतरी एखाद्याने सांगितलं आणि म्हणून बाकीच्याने ऐकलं आणि तेवढंच अर्ध वाक्य आम्ही लोकांना सांगत असतो, पण त्याचा सगळा इतिहास आपण जाणून घेतला पाहिजे, आपण मान्य केलं पाहिजे. मला आज एवढंच सांगायचं की महात्मा ज्योतिराव फुले यांच्या नावाने आपण महाराष्ट्र सरकारच्या काही योजना आहे, एक जीवनदायी योजना आहे, ती तुझ्या शासनात सुरू झाली होती, तिचं नाव होतं जीवनदायी योजना. पन्नास हजारापर्यंत ती गरीबाला मदत करत होती. नंतर इथूचे शासन गेल्यावर त्याचं राजीव गांधी नाव केलं आणि जीवनदायी योजना लागू केली. त्याच्यानंतर पुन्हा आमचं सरकार आलं, त्यावेळेला ती महात्मा ज्योतिबा फुले जीवनदायी योजना केली आणि अकराशे हजारावरती लागू केली आणि आज जवळपास पाच लाखापर्यंत, दोन लाखापर्यंत होत, नंतर सरकारने वाढवलंय, एवढी मदत आजारांना केली जाते. अशा अनेक योजना त्यांच्या नावाने आपण सुरू केल्या, कारण त्यांचं नाव काळ खालपर्यंत लोकांना माहिती आहे, परंतु त्या योजना त्यांच्या नावाने आपण केल्या. दुसरी गोष्ट की आता अतुलजींनी सांगितलं की भिडेवाडा आता तिथं चांगलं स्मारक होणार आहे. आपण जे जे महापुरुष असतील त्या सगळ्यांची स्मारक करायला आपल्या सरकारने अनेक वेळा प्रयत्न केले. मला आठवतं, मी ज्यावेळेला मंत्री होतो त्यावेळेला अण्णासाहेब साठ्यांचे आपण अण्णाभाऊ साठ्यांचं एक स्मारक त्यांच्या वाटेगावाला केलं. मधल्या काळात बाबासाहेब आंबेडकरांचं जिथं शिक्षण घेतलं त्या लंडनच्या इमारतीत, ती इमारतच आपण विकत घेतली महाराष्ट्र सरकारने, केंद्र सरकारने, कारण महाराष्ट्र सरकारला.
मदन देवराव नवपुते, संत शिरोमणी सावता महाराज मंडळाचा संस्थापक अध्यक्ष, चिकलठाणा. आज खूपच आनंद होतोय. महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीनिमित्त एक ऐतिहासिक घटना या चिकलठाणमध्ये घडत आहे. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले आणि महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पूर्णाकृत पुतळ्याचं अनावरण या ठिकाणी आज माजी विधानसभा अध्यक्ष माननीय हरिभाऊजी बागडे नाना आणि या राज्याचे कॅबिनेट मंत्री माननीय अतुलजी सावे साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आणि हे अनावरण झालं. बऱ्याच दिवसाची इच्छा होती या महात्मा फुले आणि सावित्रीबाईचा या ठिकाणी पुतळा नव्हता, हे व्हावा आणि त्याला मागच्या वर्षी पुष्टी मिळाली आणि ह्या कार्यक्रमाला आमच्या तरुण मंडळीने पुढाकार घेतला. आमचे काही निधी माननीय बागडे साहेबांनी दिला आणि काही आम्ही सावता मंडळाच्या एकंदरीतमध्ये टाकून असा संयुक्तरित्या या ठिकाणी हा बनवला. या ठिकाणी याच्या अगोदर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा भव्य दिव्य या ठिकाणी पुतळा होता. त्याचबरोबर राजे शिवछत्रपती महाराजांचा या ठिकाणी स्मारक आणि पुतळा होता.
याच मार्केटमध्ये आजपासून आणखीन एक झालं की या मार्केटचं नाव पण महात्मा ज्योतिबा फुले असं इथे नामकरण झालं आणि ह्या पुतळ्याला उपस्थितमध्ये सर्वजण मोठ्या संख्येने उपस्थित राहिल्याबद्दल संस्थापक अध्यक्ष सावता मंडळाच्या या नात्याने आपले सर्वांचे शब्द सुमनाने स्वागत, आभार मानतो. धन्यवाद. जय ज्योती, जय क्रांती.